का मनोज दादा जरा पाटील साहेबांचा जो लढा आहे हक्काच्या आरक्षणाच्या संदर्भात त्यासाठी महाराष्ट्र महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघाला मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल माडा तालुका असेल सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालो मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत कराल आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोज दादा जरांगी पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण है, लड़े मी मराठा आरक्षणावरती मनोज दादा सारांगी पटला लढ्यावर केलंय मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या चार महिन्यापासून मनोज दादांनी जो अल्टिमेट दिला होता एकोणतीस ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय हो तर त्याच्यावरती जर लोकवेळी येतो तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीच त्या ठिकाणी जावं लागलं नसतं आता आज देखील वेळ गेलेली नाही तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन घालवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावर ती त्या ठिकाणी घडवून आण